कपडे भांडे ते सगळं बाजूला काढून दिलं. त्यांच्याकडे लोक दुर्लक्ष करायचे आणि असे मात्र दास्ती खाऊन मात्र गेले गेले, दास्ती खाऊन गेले. परंतु त्या ताईंना एकुलता एक मुलगा होता. तो मुलगा म्हणला का आज मात्र असे काही सुपुत्र असतात, असे काही सुपुत्र असतात का आई वडिलांनी आपल्यावरती जे उपकार केले ना त्याची जाणीव ठेवणारे असतात. आई वडिलांनी जे उपकार केले त्याचे जाणीव ठेवणारे असतात. ते चित्र डोळ्याच्या समोर ठेवून मात्र काही आई वडिलांची सेवा करतात दुःखाच्या प्रसंगाला सुद्धा. म्हणून त्या मुलाने सांगितलं का कॅन्सरचा आजार, कॅन्सर असू नये तरी तिकडे मोठा महारोग असू द्या, पण माझे कपडे माझ्या आईच्याच कपड्यात ठेवी आणि मी आईच्याच भांड्यात जेवण, मी आईच्याच हातरुणावरती झोपाल. काय मुलगा मात्र 7, 8, 10 वर्षाचा मुलगा असेल, परंतु मात्र त्या मुलाला कुठेतरी असं जसं आता आपण युट्यूबच्या माध्यमातून हे कार्यक्रम बघताय, सोमेश्वर महाराज शिवटेकडी नाही तर Jay babaji bhakt shivatekadi या माध्यमातून मात्र पुरा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण मात्र ज्यांना मराठी समजत नाही यांच्यापर्यंत सुद्धा हे कार्यक्रम पोहोचतोय. म्हणून मात्र त्यांनी ही बातमी कुठेतरी मात्र पाहिली फोनवरती म्हणा, व्हॉट्सअपवरती, काही युट्यूबवरती, आणि ते मात्र इकडे घेऊन आले. आता इकडे घेऊन आल्यानंतर दैवयोगाने आमची पण भेट झाली. मग आम्ही मात्र त्यांना हेच सांगितलं, तुमच्या घराच्या परिसरात कुठेतरी वारुळ असेल, घराच्या परिसरात कुठेतरी वारुळ असेल असं म्हणले होते. आमच्या घराच्या परिसरात कुठे वारुळ नाही, वारुळ नाही. पण हे कळत न कळत कुठेतरी मात्र प्रकार जर तुम्हाला आढळलंच तर फक्त त्याचे फोटो काढून आणा, त्या वारुळाचे फोटो काढून आणा. जवळजवळ त्याला 8-15 दिवसाचा कालावधी गेला, 8-15 दिवसाचा कालावधी ते स्वतः घराच्या परिसरात काही नव्हतं ते. पण नेमकं मी रस्त्यानं जात होते, डांबरीकरण जात होते आणि डांबरीकरण रस्त्याच्या खाली उतरून एक पांदी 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 म्हणजे बांधा बांधा, आपली गावठी भाषा, बांधा बांधाने आपल्या शेतात त्या सामायिक बांधावरती ते वारूळ त्याच बांधावरती होते, पण थोडस शेतामध्ये झालेलं होतं, बांधावरती होते होते. आणि वारुळाचा फोटो लक्षपूर्वक का ही हे प्रवचन त्यांनी ते वारा काढून आणला, ते वारुळ आणि त्यांच्या त्या ताईंच्या शरीरावरती असणाऱ्या गाठी तंतोतंत जुळत्या. आमच्या नंतरची येणारी पंचमी आणि पौर्णिमाच्या नंतरची येणारी पंचमी, या पंचमीचे उपास करा, हे पंचमीचे उपास करा. आणि या पंचमीच्या उपासाच्या दिवशी जसं नागपंचमीला आपण वारुळाची पूजा करायचो ना, तशा पद्धतीने वारुळाची पूजा करायचा. आणि दूध आणि जेवरीच्या लाया त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि जर समजा आपण सकाळच्या वेळेस जर पूजा करायला गेलो तर वारुळाच्या पश्चिम दिशेकडून पूर्वेकडून करू, म्हणजे वारुळ आणि पुढे सूर्यनारायण. आणि सायंकाळी म्हणजे दुपार जर गेलो आपण वारुळाच्या पूर्वेकडून म्हणजे पश्चिम दिशेकडून करून वारुळ आणि सूर्यनारायण सायंकाळी, अशा पद्धतीनं तिथून सुरुवात करायची. वारुळाला पाण्याची धार मारायची, वारुळाला पाण्याची धार मारायची. जिथून धारीला सुरुवात केली तिथंच मात्र पूर्ण करायची. तिथूनच वारुळाची आणि सूर्यनारायणला साक्षी ठेवून मात्र त्या वारुळाची पूजा करायची. त्यानंतर ते वारुळाचे शिद्रे राहतील, त्या शिद्र्यामध्ये नेमकंच शिद्र्यामध्ये नाही व्हायचं ते, तर शिद्र्याच्या थोडंसं कडाला पडलं तरी काय हरकत. म्हणून मात्र अशा पद्धतीनं त्या शिद्र्यामध्ये दूध आणि लायांचा प्रसाद मात्र त्या शिद्र्यांमध्ये होतायचं. आणि त्याला मात्र ते वरून वाचताना थोडस मात्र दूध लाह्याचा प्रसाद ओतताना म्हणजे टाकताना तिथं जे कडाला मात्र थोडस माती ओली असेल ना त्याच्यावाली, ती ओली माती मात्र त्याच्या गाठीवरती थोडस नॉर्मल असं लावा का बा एकदम मात्र एखादी मधमाशी चावल्यानंतर गाळ लावायचं म्हणतात ते गाळ लावायचं, गाळाचा खूप गोळा लावून घ्यायचा, म्हणजे मधमाशी चावली त्या ठिकाणी सुजत नाही असं म्हणतो. एवढं लावायची काही गरज नाही, थोडस नॉर्मल मात्र अशा पद्धतीने त्या वारुळाची माती लावा, ओली झाली आणि बस आपण दर्शन करा असं त्यांना आम्ही सांगितलं. तर त्यांनी अमावस्येच्या नंतर पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी आणि पुन्हा मात्र दुसऱ्या महिन्यातली अमावस्येच्या नंतरची पंचमी, आम्ही या पद्धतीने त्यांना 5 पंचमी करायला सांगितलं होता. अमावस्येच्या नंतरची म्हणजे एका महिन्यातल्या 2 पंचम्या, अमावस्येच्या नंतरची पौर्णिमाच्या नंतर, दुसऱ्या महिन्यातल्या 2 पंचम्या आणि तिसऱ्या महिन्यातली 1 पंचमी, फक्त 5 व्रत करायचे. जसं तुम्हाला नारायण नागरी त्रिपेंडी काळ सर्पयोग शांतीसाठी 5 5 25 पंचमी करायच्या असतात, फक्त त्याच्यातली तिसऱ्या महिन्यातली पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची असते आणि चौथ्या महिन्यातल्या अमावस्येच्या नंतरच्या पंचमीपासून मात्र ते व्रत करायचं असतं. इथं मात्र लगोलग फक्त 5च पंचम्या करायच्या, फक्त 5च पंचम्या करायच्या असं आम्ही सांगितलं. तर एका महिन्यातल्या 2 पंचम्या केल्या. आणि तीन पंचमी म्हणजे तीन वार समजून घ्या. अशा पद्धतीनं तीन पंचमी केल्या तर त्याच्यामध्ये म्हणजे सव्वा महिना, तर याच्यामध्ये एवढा एवढा वाटला तर त्या गाठी गायबच होऊन गेल्या. आणि अजून दोन पंचमी बाकी होती. म्हणून मात्र अशा पद्धतीनं साधारण साधारण
लेकुराचे
बाबांसाठी जोरदार टाळी वाजवा. म्हणून गाठ जर निबर असली ना, गाठ जर निबर असली तर त्याच्यावरती आपला कायाचा चुना आणि झाडावरचं मध ते आपण विधी करून देतो, ते एकत्र करून घ्यायचं आणि गाठीला लेप द्यायचा असा, कदाचित मात्र बसून जाते. पण चरबीच्या जर गाठी असल्या ना तर एखाद्या चप्पट बाटलीमध्ये गोमित्र गरम करून भरायचं. आता चप्पट बाटल्या सापडल्या त्या का नाही,
आता प्लास्टिक आल्या
त्या पुराणा ना त्या बिसलेरी बाटल्या लावल्या तोंडाला का घटाघटा सगळ्या पिऊन टाकी तिथं. आता ती बिसलरी बाटली ती चपटी तर एवढीच राहते, रात्रभर पुरला पाहिजे, मोठा खांबा आणावा लागतो. ते चपट्या बाटल्याच कंपनीनं बंद करून टाकल्या. पण आम्ही एक ठिकाणी फिरायला गेलो, 2-3 दिसल्या, पण म्हणलं आता या उचलावा कशा, पण म्हणलं आपल्याला कामाच्या आहे त्या. इकडं आलं फोन करून सांगितलं, म्हणलं तिकडं अमक्या अमक्या ठिकाणी 2 बाटल्या पडेल, म्हणलं जर तुम्हाला त्या विधीसाठी पाहिजे नसलं तर घेऊन या, इकडे घेऊन या 2-3. काय काय ठिकाणी आहे ज्याची परिस्थिती नाही खांबा घ्यायची त्यांनी चपट्या घ्यायच्या.
तर गोमित्राने जर समजा ते शिकवलं ना, गोमित्राने शिकवलं ना तर चरबीच्या गाठी जाऊ शकतात, गोमित्राने जर शिकवलं तर. म्हणून अशा पद्धतीनं गाठीचा प्रकार कसा आहे ते फक्त तुम्ही सांगितलं तर त्याच्यावरून आपण विधिमार्ग सांगू शकतो. यामध्ये डोक्यात पण गाठी होत्या ना, डोक्यामध्ये डोकं शेण आणि गोमित्र याचं गरगुट करून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं आणि त्याने डोकं धुवायचं, त्याने डोकं धुवायचं, एकदम डोकं स्वच्छ निघेल. हे शॅम्पूपेक्षा भारी. पण आपण काय करतो, कंपनीनं काढलेलं शॅम्पूनं फेसलंय झाला, फेसत आपणही मात्र आपलं डोक्याचे केसही दिसाना, समजायचं डोकं चांगलं निघालं, पण फेस जास्त झाल्यावर डोकं चांगलं निघत नाही, उलट डोकं दुखतं बरं का, उलट डोकं दुखतं त्यांनी. म्हणून मात्र याच्याकरता एक आणि पुन्हा मात्र ज्यांच्याचे केस वगैरे गळतात, केस तुटतात, कोंडा बिंडा राहतो त्याच्यामध्ये डोक्यात, तर काही उपाय करून सुद्धा हे मात्र जात नाही. तुम्ही असे लिहून ठेवा बरं का त्याच्या काटमारांचा काय काय झालं. म्हणून जर काही उपाय करून जर जात नसलं तर त्याच्यामध्ये आपण एक शॅम्पूचा प्रकार म्हणून शॅम्पू बनवण्यासाठी काही विधी सांगतो. रेठा, आवळा आणि शिकाकाई. रेठा, आवळा आणि शिकाकाई. आता हा या प्रसादाच्या वस्तू विधी करायला दिल्या का याच्यातून आपण विधी करून देतो, त्याच्याला बिया काढून घ्यायच्या विधी केल्यानंतर, आणि हे आपण शिजून घ्यायचं अलग अलग. मग जर रेठा, आवळा आणि शिकाकाई याची एक एक वाटी असली तर आपलं निंबोळ्या येतात, त्या निंबाच्या झाडाला पाणी टाकून दर्शन करून प्रदक्षिणा मारून निंबाचा पाला घ्यायचा. किती मोठा, किती मोठा म्हणजे या 3 वाट्या आहे रेठा, आवळा आणि शिकाकाई, त्याच्या 3 वाट्या पेस्ट होईल असा घ्यायचं, म्हणजे बरोबरीना रेठा, आवळा आणि शिकाकाई याच्या 3 वाट्या आणि लिंबाच्या पाल्याच्या पेस्ट करून याच्या 3 वाट्या झाल्या पाहिजे. मग आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं बरोबरीनं, फक्त रिठा, आवळा आणि शिकाकाई आणि त्याच्या डबल ना निंबाच्या पाल्याची पेस्ट. हे म्हणून आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि एकदम असं कपडा टाकून गाळून घ्यायचं आणि काचाच्या बाटलीत भरून ठेवायचं. शिजून घ्यायचं बघा त्या 3 वाट्या शिजून. निंबाचा पाला कच्चाच घ्यायचा, आणि जर निंबाचा पाला कच्चा घेऊन नाही अनुभव आला तर मग निंबाचा पाला शिजून घ्यायचं, त्याची पेस्ट. कोणाच्या शरीरात ना थोडीशी असं, आता कधी कधी आपण सांगतो ना डोळ्याच्या आजारासाठी, डोळ्याच्या आजारासाठी तर कधी कधी तूप आणि मध हे सांगतो आपण. मग तूप 1 चमचा आणि मध अर्धा चमचा हे जर एकत्र केलं आणि असं ड्रॉपमध्ये टाकून आपल्या डोळ्यामध्ये टाकलं गोमित्राने डोळे धुवून तर ते जातं. कधी कधी आता तूप 1 चमचा असलं ना, अर्धा चमचा मध असलं तर काही काही ना ते लागू होत नाही. मग 1 चमचा मध पहिला घेतलं, 1 चमचा मध आणि अर्धा चमचा तूप घ्यायचं, म्हणजे असं थोडंसं बदल करून पाहायचा. पण दोन्ही बरोबरीनं नाही घ्यायचं. दोन्ही बरोबरीने घेतलं की ते विष बनतं. मध आणि तूप दोन्ही बरोबरीने घेतलं की ते विष बनतं, विष बनतं आणि ते बाधक होतं. म्हणून मात्र अशा पद्धतीनं 3 वाट्या पेस्ट आणि रिठा आवळा आणि शिकाकाई याची एक एक वाट या शिजून घ्यायचं. आणि जर समजा निंबाचा पाला कच्चा पेस्ट बनवून जर त्याचा नाही अनुभव आला तर मग तो शिजून घ्यायचा. या चारही वस्तू एकत्र करायच्या आणि असं कपड्यामध्ये टाकून गाळून घ्यायचं आणि ते काचाच्या बाटलीत भरून ठेवायचं. आणि आंघोळीच्या वेळेस थोडंसं हातावरती घ्यायचं, असं जसं शॅम्पू घेतो तसं, आणि ते मात्र डोक्याला लावायचं चोळून मुळून अशा पद्धतीनं. हा साबणीसारखं फेस होईल याचा वाला. आणि डोकं इतकं मोकळं निघेल, केस तर तुटणार नाही, केस पण लांबी होतील, डोकं पण दुखणार नाही, कोंडा कांडा राहणार नाही. साबण लावतो ना, या साबणीचा फेस मात्र केसांच्या मुळाला राहतो ना, त्यांना पण डोकं दुखतं कधी कधी. तुम्ही स्वच्छ धुत नाही कधी, आणि तुम्ही म्हणते कण स्वच्छ धुतो आम्ही, पण ते केसाच्या मुळाचं जात नाही ते, म्हणून मात्र मुळाला धरून ठेवतं ते चिकटपणा, म्हणून मात्र कधी कधी. तर या पद्धतीनं आता हे झालं. त्यानंतर मात्र आपल्या डोकेदुखीसाठी डोके हार प्रकार दुखतात. कधी कधी या कपाळपट्टीवरती दुखतं, कपाळपट्टीवरती इथं मात्र फक्त विभूती थोडीशी चिमणभर थोडीशी विभूती गोमित्रात एकत्र करून इथपर्यंत अशा पद्धतीनं लावा, इथपर्यंत तर आराम वाटतो. कधी कधी ते नसलं बहुदद म्हणा, हे आपली हळद असते ना, हळद, हळद गोमित्रात एकत्र करून जशी उमऱ्याला लावतो ना तशाच पद्धतीनं हळद गोमित्र एकत्र करून चंदन म्हणून मात्र अशा पद्धतीने कपाळाला लावा, कसं डोकं दुखत असलं तरी जाईल. या पद्धतीनं दुसरी गोष्ट, आणि अर्ध डोकं दुखतं, अर्ध डोकं, आता अर्ध डोकं तर इतकं जबरदस्त असतं ना, ह्या डोक्यानं मात्र अवघड कार्यक्रम होऊन जातो. याला सहजासहजी मात्र विलाज नाही, पण त्याच्यावरती पण विलाज सांगतो आम्ही नेमकं. का आपल्याकडं ढवळ्या रुईच्या काड्या असतात, काड्या, त्या काड्याचा विधी करून देत असतो आम्ही, आणि त्याचा प्रयोग पण आम्ही सांगत असतो कसं करायचं म्हणून असं त्या काड्याचा. त्याच्यामध्ये ढवळी रुईची काडी असते, त्याला असते पुंगळी, नळी असते तिला, नळी असे. मग आपण ते विधी करून देतो आणि त्याच्यामध्ये अगरबत्ती त्या काडीमध्ये घालून याकडून इतकी अगरबत्ती निघाली, ही अगरबत्ती पेटवायची अगरबत्ती पेटवल्यानंतर ती अगरबत्ती आणि ती कांडी आपल्या डाव्या हातानं डावा कान पकडून मात्र ह्या 8 दिशा, वरची आणि खालची, या 10 दिशांना ते ओवळून घ्यायचं, तुळशीला ओवळायचं. नंतर मग त्याच्यामध्ये ती अगरबत्ती तुळशीत लावून द्यायची. आणि जेव्हा मात्र आपण ज्या बाजूनं डोकं दुखतं त्या बाजूनं आपण ही नागपुडी मात्र एक दाबून धरायची आणि या नागपुडीनं एकदम मात्र जशी विडी वडल्यासारखं एकदम जोरात सटका घ्यायचा, पूर्णामध्ये जाऊ द्यायचं ते, या नागपुडीनं सोडायचं दोन्ही बी. तर एकाच दिवसात आराम वाटतो बा, कसं डोकं दुखत असं ते. काय काही म्हणते बा, नुसते किडे वळवळ केल्यासारखं होतं का मात्र असं काहीतरी गुणगुण गेल्यासारखं कानात असं काही होतं, तर त्याच्यासाठी मात्र हे खूप महत्त्वाचं आहे. असं आता याच्यातून मात्र आम्हाला जेवढं जेवढं माहिती म्हणजे तुमचे दुःख आता आम्हालाच कधी त्रास होत नाही, त्याच्यामुळं काय सांग.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर
जगावे ते, मज निरंतर जगावे
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, जीव थोडा. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई.
जोरात टाळी वाजवा. तर काय सांगत होता मी?
हा, तर अर्ध्या डोक्याचं. आणि डोकं बरं होण्याकरता पुन्हा एक विधी आणखीन. तर आपल्या हे मोहरीचं तेल असतं ना, ते मोहरीचं तेल तुमच्या तळ पायाला चोळायचं आणि ते पाय शेकवायचे, तरी डोकं बरं होतं. इथं माथ्यावरती डोकं दुखत असलं तर मोहरीचं तेल तळ पायाला लावायचं आणि शेकवायचं थोडंसं पायाला असं चोळून, तरी डोकं बरं होतं. तुम्ही म्हणाल मग तळपायाचा डोक्याचा काय संबंध आहे? ते सूत्र जोडलेले. म्हणून अशा पद्धतीनं तोंडातले आजार, दाताला कीड लागणं, ज्यांच्या दाताला कीड लागली त्यांच्या सगळ्या दात ठणकवतो ना, कधी कधी लवंग तोंडात धरली तरी जातं आणि उंबरीचा चीक मात्र त्याच्यात भरला तरी जातं. आणि कापुराची वडी असते, कापुराची वडी, ती जर त्या किडलेल्या दातात भरली तरी बरं वाटतं. पण या या बोटाने दात घासत जा, दात पक्के होईल. <laughs> ज्यांना दात आहे त्यांना कोदड्याचंच कामही नाही. दरवेळेस स्वच्छ करायचे म्हणजे कोदड्याचं काम आहे घरी. ज्यांना नाही त्यांचा काही प्रश्नच नाही. म्हणून एक आणि कुठल्याही प्रकारचं दातमंजन नंतर तुम्ही वापरतात, त्या दातमंजनना पण ते काय काय होते कोकलेट का काय ते, हां, ते मात्र राहतं गोड. त्याने जर स्वच्छ जर दात तुम्ही धुतले नाही, ते मात्र इकडून इकडून जर थांबलं ना, तर त्याने पण मात्र दाताला थोडासा त्रास होऊ शकतो बरं पुढं. हां, तुम्ही कच बरं सासा असं असं हळूहळू तिला पण ते राहिलं तर. पण त्याच्यापेक्षा आणखीन एक सांगतो का दात स्वच्छ होतील आणि दाताचे आजार पण नाही होणार. आपल्या आता इथं पाच सकाळी तुम्हाला दाखवू आम्ही, इथं ते बाबोळे पा तिला ते असे गुलाबी रंगाचे फुलं आलेले, तिला असं मोठा काटा असतो पा त्या बाबळीला, मोठा असा सफेद काटा असतो. येथून बा इथंच आपले तिथे मोटरसायकल लावली तिथंच ते गोंड्याचं फुल, जे गटर रामोशाला मात्र आपण दिव्यामध्ये टाकत होतो, आता दिव्याच राहिले नाही, दिव्यामध्ये टाकत होतं त्याला देठ राहत असं गोल गोल फुल राहत होते. या गोड्या बाबळीचा लाकडाचा काळा कोळसा, कोळशे कोळशे माहिती ना तुम्हाला? काळा कोळसा आणि तुरटी हे अलग अलग बारीक करून आणायचं. त्याचं प्रसाद विधी म्हणजे मंजन म्हणून देतो आम्ही त्याचं. तर ते मंजन जर तुम्ही दात घासले ना, दातही स्वच्छ आणि दातही शेवटपर्यंत राहतील. शेवटपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत.
हृदय से माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है. हृदय से माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है. जो भी मुख से वचन लिए, वो वचन सिद्ध हो जाता है, वचन सिद्ध हो जाता है. हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णु, हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णु, हे शंकर भगवान, आपके चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में. सारे तीर्थ धाम आपके चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में.
जोरात टाळी वाजवा.